नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा चालू झाला आहे आणि आपण सर्वच जण उन्हाळ्यात वाळवण्याचे वर्षभर साठवून ठेवता येतील असे वेगवेगळे पदार्थ करत असतो. आणि कैरी म्हटली तर सर्वांच्याच तोंडाला पाणी येते आणि अशी ही चटपटीत मसालेदार कैरी फक्त उन्हाळाच नाही तर संपूर्ण वर्षभर तुम्हाला स्टोअर करून खाता येणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी वेळात तयार होणारी आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी मसाला कैरी किंवा याला कैरीचा मुखवास देखील म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 मोठ्या आकाराच्या तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. तुम्ही हवे तर गावरान कैरी देखील घेऊ शकता. या कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. त्यावर अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. आता मी याचा देठाकडील भाग कट करून घेते आहे. आपण या कैऱ्यांच्या साली काढून घेणार आहोत. वाळवणीचे पदार्थ करताना त्यामध्ये पाण्याचा अंश राहू देऊ नये, जेणेकरून आपले पदार्थ खराब होऊ नयेत व वर्षभर चांगले राहावेत यासाठी त्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा अंश राहू देता कामा नये. आता आपल्या दोन्ही कैरींची साली काढून झालेल्या आहेत. आता आपण या कैरी एका मापात कट करून घेऊ. कैऱ्या कोवळ्या असतील तर कट करायला सोपे जाते, पण जर आतमधील कोय कठीण झाली असेल तर आपल्याला वरून जितके शक्य आहे तितके काप कट करून घ्यायचे आहे. आपण या कैऱ्यांचे असे लांबट उभ्या आकाराचे काप कट करून घेतले आहेत. आता सर्व काप कट करून झाले आहेत. बघा, कैरीला अजिबात पाणी नाहीये. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. 1 चमचा हळद घालू, 1/4 चमचा काळी मिरी पावडर घालू, त्याचबरोबर 1 चमचा जिरे पावडर घालायचे आहे, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचे आहे, 1/4 चमचा सैंधव मीठ घातले आहे आणि अर्धा चमचा साधे मीठ घालायचे आहे. आता आपण यामध्ये 3 चमचे पिठी साखर घालणार आहोत. चटपटीत आंबट गोड चवीसाठी मी 3 चमचे पिठी साखर घातली आहे. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया. मसाला सर्व कापांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे.
बघा, सर्व छान मिक्स झाले आहे. आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे एक ताट घेतले आहे. यामध्ये एकमेकाला न चिकटवता थोडे दूर दूर असे हे काप ठेवायचे आहे. काप जर का आपण चिकटवून ठेवले तर कैरीला पाणी सुटू शकते, म्हणून असे दूर दूर पसरवून ठेवायचे आहे. आता सर्व काप व्यवस्थित पसरवून झाले आहे. आपण हे काप जवळपास 2 ते 3 दिवस असेच उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. बघा, हे काप सुकून मस्त तयार झाले आहे. त्यामध्ये जरा पण ओलसरपणा नाही, इतपतच आपल्याला ते सुकून घ्यायचे आहे. आता आपण हे काप बरणीमध्ये भरून घेऊ. तुम्ही वर्षभर साठवणार असाल तर काचेची बरणी स्वच्छ धुवून सुकवून मगच त्यामध्ये हे काप भरायचे आहे. आणि तयार आहे आंबट गोड चटपटीत चवीचा कैरीचा मुखवास. दरवर्षी तेच तेच कैरीचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर या उन्हाळ्यात तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा ही मसाला कैरी. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.